नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडे जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर झालं असेल तुमचं तर चहा पाणी, कारण आता सहा वाजलेले आहेत. आता मला पण करायचं आहे, पण म्हटलं आधी व्हिडिओ बनवावा नंतर करावं. तर बघा गावाकडचं वातावरण किती सुंदर, स्वच्छ आणि एकदम असं फ्रेश फ्रेश वाटतंय का नाही. इकडे बघा किती छान वाटतंय. आपल्या नारळाला पाणी दिलं आज, खूप दिवस झालं नारळाला पाणीच दिलं नव्हतं आणि आता त्याला नारळ पण यायला लागले छोटे छोटे. हे बघा दिसते का तुम्हाला? हां, हे बघा नारळ यायला लागले त्याला छोटे छोटे, त्याच्यामुळं पाणी आता कमी पडून नाही देऊन जमायचं. आता एक चार पाच वर्ष झाले असतील बरं का नारळ लावलेले आम्ही. माझ्या लाडू माझ्या जन्माच्या आधी आम्ही नारळ लावले, तर त्याला आत्ताशी नारळ लागले, म्हणजे पाच सहा वर्ष. लाडू माझ्या आता साडेपाच वर्षाची आणि ती जन्माच्या आधी लावलेत, म्हणजे एक वर्ष, म्हणजे सहा वर्ष झाले नारळ लावलेले. तर आताशी त्याला नारळ लागायला लागलेत, एवढे एवढे आताशी यायला लागलेत. काही ते खारोटे असतात त्या टाकतात तर गळूनच पडतात काय काय नारळ, आणि काय काय आहेत चांगले. तर लय भारी मस्तपैकी आता लागायला लागले, सगळ्याच नारळांना लागायला लागलेत नारळ. तर सगळ्यांना म्हणून म्हणलं आज पाणी देऊन द्या टाका. आणि इथं पण खूप घाण होती, ती सगळी घाण काढली, सगळं स्वच्छ केलं. आणि चिक्कूला सीताफळाच्या झाडांना पण खूप दिवस झालं पाणी दिलं होतं, तर आज त्याला पण पाणी देऊन टाकलं. हे बघा किती स्वच्छ सुंदर आहे. आणि ह्याला आता ना असे चिक्कू लागायला लागले छोटे छोटे, तर लागतील. आणि हे सीताफळाचं काय झालं माहिती आहे का, हायब्रिडच झाडं लागलेत आणि त्याच्यामुळे त्याला काही फळच व्यवस्थित येणार. ते येतात बरं का, पण ते किडकेच होते त्याचे सीताफळे. थोडंसं पुढं गेलं की लगेच किडकं होतं या. आणि नुसतं आपलं वाढ वाढलंय किती पण, हे बघा किती वाढले, नुसतंच वाढलंय. त्याला छटलं होतं गेल्या वर्षी आम्ही, त्यावेळेस थोडेसे लागले होते बऱ्यापैकी. आता पण छटून टाकायचे म्हणजे थोडेसे लागतील चांगले. आणि काय निम्मी खराब निघायची, निम्मी चांगली निघायची. आता ती कसं आहे हायब्रिड असल्यामुळे त्याला औषध वगैरे लागत असेल. आता मला काय आम्हाला काय नव्हतं माहिती, आम्ही आपली सीताफळाच्या झाडात हायब्रिड असतात हेच नव्हतं माहिती तेव्हा आम्ही तेव्हा लावली तेव्हा, कारण ही लावलं होतं तेव्हाच ती पण लावली होती. आणि मग आताशी त्याला चांगले लागायला लागले ते फळं, पण ती किडकी होते ती, त्याला काय औषध पाणी असेल काय माहिती, तर मला माहीत असेल तर सांगा कमेंटमध्ये. आणि दुसरं म्हणजे आज ते बारामतीमध्ये काल घटना घडली, त्याचे व्हिडिओ आणि त्याचं ते सगळं बघून बघून एवढं सकाळपासून डोक्याला हे झालं ना, खरंच इतकं बेकार घडलं वाऱ्यासोबत, हे असं घडू नये इतकं बेकार घडलं. आणि त्याचा व्हिडिओ मी टाकायला गेले तर ते यूट्यूबने रेस्ट्रिक्शनच मारलं, त्याच्यावरती एजचं काहीतरी केलं, तर ते मी व्हिडिओ डिलीट करून टाकला. आणि आपलं जे आहे ते बोलून सांगितलं की कसं काय आपली आपलं असंच शोककळा म्हणजे माहिती आहे का, भावपूर्ण श्रद्धांजली आपली बोलून वाहिली मी. ते दाखवण्यापेक्षा म्हणलं आपलं बोलून व्हावं. आणि ते दाखवणं बघण्यासारखं सुद्धा नाही, एवढं विचित्र, एवढं छिन्न छिन्न झालं, त्यांचे शरीराचे तुकडे झाले. त्याच्यामुळं मग जाऊ द्या मरू द्या म्हटलं, अजिबात नको ते टाकायलाच नको, ते चालणार पण नाही ना आपल्याला. ते थोडंसं काही असतात त्याच्या कंडिशन्स, त्या पण माहीत नाही, त्याच्यामुळं मग मी ते काढून टाकलं, जाऊ द्या. आणि दुसरं आपलं हेच दररोजचं चाललं होतं सकाळपासून. आज उपवास भावाचा, त्याच्यामुळं उपवास धरला, देवाच्या पूजा केली सकाळी. आम्ही वारुळा वगैरे जात नाही तर देवाचीच पूजा करतो. आणि हे दोरा बांधलेला आहे गळ्यामध्ये आणि पूजा केली. झालं, पूजा झाल्यानंतर मग खिचडी वगैरे केली. आणि श्रावण महिना लागला, दोन तीन दिवस झाले तर श्रावण महिना लागल्यामुळं त्याच्यामुळं मग मी पारायणाला सुरुवात केली. एक महिन्याचं पारायण ठेवलं, तर एक महिनाभर मी पारायण करणार आहे. त्याच्यामुळं मग आज त्याच्यामध्ये देवाकडे थोडासा एक तास वेळ दिला देवाला, तर आज मला खरंच प्रसन्न वाटतंय. कारण माझं पहिल्यापासूनच आहे तसं, मी जेवढा देवाला वेळ जास्त दे तिथे दरवाजा ठेवली आहे, देवाला वेळ देईन आपल्या दरवाजावर, देवाला जेवढा वेळ देईन तेवढं मला माझ्याच मनाला बरं वाटतं. पण लेकरांमुळं मला देवाला वेळ देणं होत नाही आणि बाकीचे पण शेतातले पण कामं असतात, त्याच्यामुळं मला देव करण्याला एवढं वेळ देणं होय नाही. पण मी तसं पण महिना महिना एक काढतेच काढतेच कधी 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 कधी. तर देवाने माझं खरंच चांगलं केलं, सगळं व्यवस्थित आहे, देव माझ्यासोबत आहे सगळा. असं चाललं होतं सकाळपासूनच रुटीन माझं. आणि मग त्याच्यामुळं आता एकदम फ्रेश वातावरण झालं तर म्हणलं बनवा व्हिडिओ, तर बनवते. आणि मूडच नव्हता सकाळपासून, काय सांगता ते नाही बघून ते उगाच वाटत होतं, त्याच्यामुळे मला काय आज तरी पण मी एक चार पाच वाजता व्हिडिओ बनवायला केली सुरुवात. असू द्या, ते काय आता झालं गेलं, गंगेला मिळालं, ते होणार, ते हो जे घटना घडायची ती घडणारच आहे, आपण किती काही केलं तरी. आता ते मस्त काही पण माणसं बोलतील काय होतील, पण ते नशिबात जेवढं जे लिहिलंय ते होणारच, जाऊ द्या विषय द्या सोडून. आणि मग आता मला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या गावाकडचं वातावरण जीवन तुम्हाला कसं वाटतं ते सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघता का नाही मला नाही माहीत, पण बघितला असेल तर तुमच्या मनापासून धन्यवाद. आणि कसा वाटला काय पण सांगत जा आणि आपलं कमेंटमध्ये कळवत जा तुम्ही कुठून आहे ते पण सांगा न नक्की. आणि कुठल्या जिल्ह्यातून बघताय काय, तुमचा जिल्हा टाका, मी बघते. तर चला बाय बाय सर्वांना, भेटूया उद्याच्या आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर घ्या लवकर तुम्ही पण चहापाणी करून, नसन झालं तर मी पण आता चहापाणी करते. Bye bye.